नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत Navi janmen mi या मालिकेमधील कलाकाराच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदाराबद्दल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मालिकेमधील सुजित सर यांचं खरं नाव आहे रोहन गुज्जर आणि त्यांच्या वयाबद्दल बोलायचं ठरलं तर त्यांचं साधारण वय तीस वर्ष आहे आणि त्यांचं लग्न झालेलं आहे. फोटोमध्ये तुम्ही त्यांची बायको बघू शकता, तिचं नाव स्नेहा आहे. पुढील अभिनेत्री आहे सचिता. तिचं खरं नाव आहे साक्षी गांधी आणि तिच्या एजबद्दल बोलायचं ठरलं तर तिची एज साधारण सव्वीस वर्ष आहे आणि मित्रांनो, ती अजून सिंगल आहे. ती कोणाबरोबर अजून रिलेशनशिपमध्ये नाही. पुढील ॲक्टर आहे मनी. मनीचं खरं नाव मणिराज पवार असं आहे आणि त्याची एज साधारण अठ्ठावीस वर्ष आहे आणि त्याची गर्लफ्रेंड तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, तिचं नाव शिवानी सोनार असं आहे. पुढील अभिनेत्री आहे सारिका. तिचं खरं नाव धनश्री सतम असं आहे आणि तिची एज साधारण पंचवीस वर्ष आहे आणि ती पण अजून सिंगल आहे. कोणासोबतही ती रिलेशनशिपमध्ये नाही. पुढील अभिनेत्री आहे स्वानंदी. तिचं खरं नाव आहे शिल्पा ठाकरे आणि तिची एज एकतीस वर्ष आहे. मित्रांनो, शिल्पा पण अजून कोणासोबतही रिलेशनशिपमध्ये नाही, ती पण अजून सिंगल आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्यांमधून तुम्हाला कोणाची जोडी जास्त आवडली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.